इकडे विक्रांत एका ठिकाणी येऊन कोणाची तरी वाट पाहत होता. तो समोरून दोन व्यक्ती विक्रांतकडे येताना दिसल्या तसे विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्या व्यक्ती विक्रांतच्या आजूबाजूला बसून त्याच्या खांद्यावर हात टाकत. काय मित्रा, आज आमची आठवण कशी आली तुला? विक्रांत हसत, हो हो सांगतो, पण तुम्ही आधी माझे बोलणे ऐकून घेणार मगच बोलाल. तसे मोहित आणि निलेशने हो हो ठीक आहे, पण असे झाले तरी काय आहे की तू आज आम्हाला एवढ्या सकाळी सकाळी इथे बोलावले आहे? अरे हो हो सांगतो ना, त्याआधी चहा कॉफी तर ऑर्डर करूया. हो हो कर बाबा, तुला भेटायच्या नादात मी चहा प्यायचं पण विसरलोय. निलेश हसत म्हणतो. हो करतो आणि विक्रांत दोन चहा आणि एक कॉफी ऑर्डर करतो. तोपर्यंत ते अशाच गप्पा मारत असतात की त्यांची ऑर्डर येते आणि ते चहा कॉफी पीत बोलत असतात. विक्रांत, तू इथे आम्हाला बोलावले आहे खरं, पण ज्या कारणासाठी बोलावले आहे ते सोडून बाकी सगळं तू बोलत आहेस. आता विक्रांतला पण कळत होते की तो बोलायचे मुद्दाम टाळत आहे. पण तो आता बोलायचे ठरवतो आणि एक दीर्घ श्वास घेत त्या दोघांकडे पाहत बोलायला सुरुवात करतो. तसे तो काय बोलायचे ते आधीच ठरवून आला होता, कारण त्याच्या मित्रांना ते चांगलेच ओळखून होता. तो अजून पण बोलत नाहीये हे बघून निलेश वैतागत, विक्या आता तू बोलणार आहेस की मी जाऊ? इथे माझे काम सोडून तुझ्यासाठी म्हणून इथे आलोय आणि मागच्या अर्ध्या तासापासून तू दुसरं सगळं काही बोलतोय पण तुला जे बोलायचे आहे ते बोलतच नाहीये. निलेश प्लीज शांत हो, चिडू नकोस, मी सांगतो. ते म्हणजे एवढा मोठा बिझनेसमॅन लाखो करोडोची डील करताना घाबरला नसेल तेवढा आता बोलायला घाबरत होता. ते आपल्याला जर सारखा एक व्यक्तीचा चेहरा दिसत असेल, आपल्या मनात त्याच व्यक्तीचा विचार येत असतील, कारण कितीही कामात व्यस्त असलो तरी त्या व्यक्तीची आठवण येताच आपल्या चेहऱ्यावर गोड स्माईल येत असेल तर. निलेश आणि मोहित गोंधळून, विक्या तू कोणत्या व्यक्तीचा एवढा विचार करतोय? कोण आहे ती व्यक्ती? मोहित आणि निलेशला कळले होते विक्रांत कुणाबद्दल बोलतोय म्हणून, पण त्यांना विक्रांतच्या तोंडून जाईचे नाव ऐकायचे होते म्हणून ते त्याला बोलण्यात गोंधळत होते. विक्या तू काय बोलतोय ना आम्हाला काहीच कळत नाहीये बघ. कोण व्यक्ती? कुठली व्यक्ती? मोहित निलेशला डोळा मारत बोलतो. विक्रांत वैतागत मनातच बोलतो, यांना सगळं कळतं पण मुद्दाम करताय दोघं पण. तो पुन्हा एक दीर्घ श्वास घेतो आणि स्पष्टच बोलतो, ते माझ्या मनात सतत जाईचे विचार चालू असतात. मी कितीही कामात व्यस्त असलो तरी जाईची आठवण मला येते आणि तिची आठवण आली की मला खूप छान वाटते. पण असे का होते ते मला कळत नाही. आधी ऑफिसमध्ये आलो की कामाशिवाय मला दुसरं काही सुचत नव्हतं, पण आता मी केबिनमध्ये बसून तासनतास जाईला CCTVमध्ये पाहत असतो. ती नाही दिसली की तिला पाहण्यासाठी जीव कासावीस होतो माझा. हे असं मला का होतंय कळत नाहीये मला.
आणि त्यासाठीच मला तुमची मदत हवी होती. म्हणून तुम्हाला इथे बोलावले मी. विक्रांत हे बोलताच मोहित आणि निलेश जोराने हसायला लागतात. त्यांना दोघांना हसताना बघून विक्रांत मात्र गोंधळून आळीपाळीने दोघांकडे पाहत असतो. हे बघा, तुम्ही असेच हसत राहणार असाल तर मी जातो. आणि तो उठून उभा राहतो. आणि तो उठून उभा राहतो. निलेश त्याचा हात पकडून त्याला खाली बसवतो आणि पुन्हा दोन चहा आणि एक कॉफीची ऑर्डर देतो. विक्रांत, जाईबद्दल तुला अजून काय काय वाटतं? विक्रांत त्या दोघांकडे पाहत, तुम्ही चिडवणार नसाल तर मी सांगतो. आम्ही नाही चिडवणार तुला, तू सांग. ते म्हणजे तिला पाहतच राहावे असे वाटते. तिचा सहवास आवडतो मला. तिच्यावर मी रागावतो, जोराने ओरडतो, पण तिचा पडलेला चेहरा पाहिला की जीव कासावीस होतो माझा. पण मी तिचा बायको म्हणून स्वीकार करणार नाहीये. पण ही असे का होतेय मला कळत नाहीये. तोच ते दोघं पुन्हा जोरात हसायला लागतात आणि त्यांना बघून विक्रांत डोळे फिरवत, हे काही सुधारणार नाही. तुम्ही सांगणार आहात का मला, का असेच हसत राहणार आहात? हो हो सांगतो. आणि ते दोघं त्यांच्या बायकांना व्हिडिओ कॉल करतात आणि विक्रांत आता जे काही बोलला ते सगळं त्यांना सांगतात. तशा त्या दोन्ही पण हसायला लागतात. आता त्यांना सगळ्यांना हसताना बघून विक्रांत वैतागला होता. तोच मोहित आणि निलेशची बायको विक्रांतला सांगतात, विक्रांत, तू जाईबद्दल एवढा विचार करतोय कारण तुला ती आवडायला लागलीये. नकळत का होईना तिच्या प्रेमात पडलाय विक्रांत तू. म्हणून तुला जाईबद्दल एवढ्या सगळ्या फिलिंग येत आहे. तिची काळजी करणं, ती दिसली नाही की कासावीस होणं, तिला तासनतास पाहत बसणं, यालाच प्रेम म्हणतात विक्रांत. आता ते चारही सोबत बोलतात. त्यांचे बोलणे ऐकून विक्रांत शॉक लागल्यासारखा त्या दोघांकडे पाहत असतो. निलेश त्याच्या खांद्यावर हात ठेवत, विक्रांत, तू प्रेमात पडलाय जाईच्या, म्हणून तुला सतत तिची काळजी वाटत असते. ती नजरेसमोर हवी असते. तिला रडताना तू पाहू शकत नाही. यालाच प्रेम असे म्हणतात मित्रा. त्यांचे बोलणे ऐकून काही वेळासाठी विक्रांत विचारात हरवतो. खरंच असं असेल का? मी जाईच्या प्रेमात पडलोय का? पण हे कसं शक्य आहे? कारण ती तर मला बायको म्हणून पण नकोय. मग? त्याला विचारात बघून निलेश आणि मोहितची बायको विक्रांतला चिडवत, काय रे विक्रांत, आता पण तुझ्या बायकोचा विचार करतोय का? तसा तो भानावर येतो आणि लाजून काहीच बोलत नाही. तो पुन्हा एक दीर्घ श्वास घेत, प्लीज तुम्ही मला असंच चिडवणार असाल तर मी जातो. अरे थांब, एवढी जायची कसली घाई आहे रे तुला? वहिनीला पाहायचे आहे का? ते पुन्हा त्याला चिडवतात. पण विक्रांतचा रागीट चेहरा बघून ते शांत होतात. बरं बरं, आम्ही जे काही विचारू ते तू सांग. तुला असे कधीपासून होतेय, म्हणजे तू जाईचा विचार कधीपासून करायला लागलाय? ते खरं तर मला माहिती नाही, पण काल कळले मला. तो हे बोलताच मोहित हसत ओ म्हणतो. त्याचा बोलण्याचा अर्थ विक्रांतला समजला होता. तो त्याला एक रागीट लूक देत, मोहित, आधी पूर्ण ऐकून तर घे, मग तुझे तर्क तू लाव. अरे तर्क नाही तर काय? एकतर तू असा कोड्यात बोलत सांगत आहे, कसे कळणार ना आम्हाला? बरं बरं, चिडवू नकोस. तुझ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुला मिळतील, पण त्यासाठी तू आम्हाला थोडा वेळ दे.
हम्म, दिला वेळ. मोहित फोन कट करतो आणि निलेशला काहीतरी सांगत असतो. तोच विक्रांतला कुणाचा तरी फोन येतो. तो फोन घेतो आणि 5-10 मिनिट बोलून फोन ठेवतो. ते तुमचे बोलणे झाले असेल तर मला निघावं लागेल. तुमचं काय ठरले तसं मला फोन करा. आणि विक्रांत घाईघाईमध्ये ऑफिसला जायला निघतो. इकडे मोहित आणि निलेश पण जास्त विचार न करता घरी जायला निघतात. इकडे जाई वॉशरूममध्ये जाऊन रडत असते. तिला खूप वाईट वाटत होते. पण किती वेळ अशी रडत राहणार ना. ती एक दीर्घ श्वास घेते आणि चेहरा क्लीन करून तिच्या डेस्कला येऊन काम करायला सुरुवात करते. कारण नेहा मॅमने तिला खूपच काम दिले होते आणि लंच ब्रेकपर्यंत ते काम तिला कंप्लीट करून हवे होते. इकडे विक्रांत ऑफिसला येताच त्याची महत्वाची मीटिंग चालू होते. त्यात तो बिझी असतो. यात 2-3 तास कसे निघून जातात त्याला पण कळत नाही. आणि शेवटी तो मोकळा होतो आणि त्याला जाईची आठवण येते. तिची आठवण येताच त्याला मोहित, निलेश आणि त्यांच्या बायका जे काही बोलल्या होत्या ते सगळं त्याला आठवतं आणि तो CCTV open करतो. तशी जाई त्याला काम करताना दिसते. पण आज ती त्याला काहीतरी वेगळी वाटत होती. ही रडली आहे का? तिचा चेहरा असा का दिसतोय? तो स्वतःला विचारत असतो. काल मी जे काही वागलो त्यामुळे ही नाराज आहे का? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात येत होते. काल भावनेच्या भरात मी काय केले? असे वागायला नको होते मी. तो स्वतःलाच दोष देत होता आणि त्याला निलेश आणि मोहितचे बोलणे आठवते. विक्रांत, तू जाईच्या प्रेमात पडलाय. आणि हे आठवताच त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. कारण असे काही त्याच्यासोबत पहिल्यांदा होत होते. त्याला खूप भारी वाटत होते. जाई हे नाव जरी ओठांवर आले तर त्याच्या अंगावर शहारे येत होते. खूप भारी फिलिंग येत होती जाईबद्दल. पण तू का एवढी नाराज आहेस जाई? तुला ऑकवर्ड वाटू नये म्हणून मी सकाळीच घरातून लवकर बाहेर पडलो आणि सकाळनंतर मी तुला आताच पाहत आहे. त्यात तुझा पडलेला चेहरा बघवत नाहीये गं जाई मला. पण ठीक आहे. आज तुला राग येणे साहजिक आहे. पण यापुढे मी फक्त तुझा विचार करेल. तुला त्रास होईल असे वागणार नाही. तुझी काळजी घेईल. तुला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेल. तुला कधीच रडवणार नाही. आता तो जे काही बोलत होता त्याचे त्यालाच नवल वाटत होते. त्याने त्याचे विचार झटकले आणि स्माईल करत लॅपटॉप स्क्रीनवर ओठ टेकवले. तोच त्याचा फोन वाजला आणि तो पुन्हा बिझी झाला. इकडे जाईने पण पूर्ण मन लावून दोन फाईल आणि मेल केलेल्या डॉक्युमेंटची प्रिंट काढून त्याची फाईल बनवून नेहा मॅडमच्या टेबलवर ठेवल्यात. जाईने योग्य वेळेत काम पूर्ण केल्यामुळे नेहा पण काहीच बोलू शकली नाही. आज खूप केल्यामुळे ती थकली होती. विद्या आणि ती जाऊन लंच करतात आणि पुन्हा त्यांच्या कामात बिझी होतात. त्यात कसा वेळ निघून जातो त्यांना कळत नाही आणि ऑफिस सुटायची वेळ होते. तशा दोन्ही एकमेकांना बाय बोलून निघून जातात.
जाई फ्लॅटला पोहोचते आणि तिला कालचा प्रसंग आठवतो. ते आठवताच तिला विक्रांतची आठवण येते. कारण आज सकाळचा विक्रांत तिला दिसलाच नव्हता. कुठे गेले असतील हे? तिच्या मनात काळजीने विचार चमकून जातो. ऑफिसमध्येच असतील, मुद्दाम समोर आले नसतील असा विचार करून ती फ्रेश होते आणि बाहेर येते. तोच बेल वाजते. आता कोण आले असेल असा विचार करत ती दरवाजा ओपन करते तर समोर काका मावशी असतात. काका मावशी, तुम्ही यावेळेला? हो मॅडम, ते सरांचा फोन आला होता. आज संध्याकाळी गेस्ट येणार आहेत, त्यांच्यासाठी जेवण बनवायचे आहे. जाई गोंधळून, कोण गेस्ट येणार आहे आणि त्यांनी मला तर काही सांगितले नाही. ती काका मावशींच्या मागे चालत किचनमध्ये जाते. मावशी, कोण गेस्ट येणार आहे माहिती का तुम्हाला? जाईने कचरत मावशींना विचारले. मॅडम, नाही माहिती कोण येणार आहे. जाई हं म्हणते. काका मावशी एक एक करून आणलेला सामान बाहेर काढत होते. विक्रांतने त्यांना फोन करून सांगितले होते गेस्ट येणार आहेत म्हणून. ते येताना सगळं सामान घेऊन आले होते. जाई त्या दोघांकडे पाहत. ते मी पण मदत करू तुम्हाला? मावशी हसत, मॅडम तुम्ही आराम करा, आम्ही करतो. मदत नाही पण इथे उभं राहून बघू तर शकते ना मी? तशा मावशी हसत हो मध्ये मान हलवतात. मावशी काकांना सांगतात, अहो पनीर आणायचे राहिले बघा. तू काळजी करू नकोस, मी खाली जाऊन घेऊन येतो. आणि काका पनीर घ्यायला खाली जातात. दरवाजा ओपन करणार की ते आधीच दरवाजा ओपन होतो. ते समोर पाहतात तर विक्रांत असतो. विक्रांत काकांकडे पाहत, काका प्लीज एक स्ट्रॉंग कॉफी माझ्या रूममध्ये पाठवाल प्लीज. एवढं बोलून विक्रांत त्याच्या रूममध्ये निघून जातो. काका पुन्हा आत येतात आणि मावशींना सांगतात, सर आले आहेत आणि त्यांना स्ट्रॉंग कॉफी हवी आहे, तू बनव आणि सरांना देऊन ये. एवढं बोलून काका पनीर घ्यायला निघून जातात. मावशीचे हात पिठाने मळलेले असतात. मावशी हात धुणार की जाई बोलते, मावशी मी बनवते कॉफी. आणि ती बनवायला पण घेते. काही वेळातच ती कॉफी बनवते आणि विक्रांतला द्यायला रूममध्ये जाते. आता जाईच्या मनात फक्त कॉफी त्याला द्यायची एवढाच विचार असतो. काल त्या दोघांमध्ये काय झाले ती विसरली होती. पण अचानक ती रूमच्या आत जाणार की तिचे हार्टबीट्स वाढल्यासारखे तिच्या लक्षात येते आणि ती आत न जाताच बाहेर भिंतीला टेकून उभी राहते. हे काय, मी अशी कशी आत जाणार होते? जाई एक दीर्घ श्वास घेते आणि तिचे विचार झटकत ती आत येते तर तिला विक्रांत कुठेच दिसत नाही. हे कुठे गेले? विचार करत ती ट्रे टीपॉयवर ठेवते आणि मागे वळणार की शॉक लागल्यासारखी समोर पाहते. आपला हिरो तर त्याच्या धुंदीत केस पुसत तिच्यासमोर उभा होता. ती तर डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत होती तर त्याने फक्त शॉर्ट्स पॅन्ट घातलेली होती. नुकताच फ्रेश होऊन आल्यामुळे त्याची ती गोरीपान चमकणारी बॉडी बघून जाईचे तोंड उघडेचे उघडेच राहते. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि जाई पटकन पाठमोरी उभी राहते. हिला काय झाले अचानक? विक्रांत मनातच बोलतो आणि एकदा स्वतःकडे पाहतो आणि त्याला गालातल्या गालात हसू येते.
तो डोळे फिरवत, इथे माझी बॉडी पाहण्यासाठी मुली वेड्यासारखी वाट पाहत असतात आणि एक ही आहे जिला माझी बॉडी पाहायला मिळतेय तर अशी तोंड फिरवून उभी आहे. तिला जास्त ऑकवर्ड वाटू नये म्हणून तो पटकन टी-शर्ट घालतो आणि कॉफीचा मग घेऊन बेडवर जाऊन बसतो. तिच्याकडे पाहतो तर ती अजून पण तशीच उभी आहे हे बघून तो तिला आवाज देतो, जाई. आणि त्याच्या आवाजाने ती मागे वळून त्याच्याकडे पाहते तर तो कॉफी पित असतो. ते तुझ्याकडे वेळ असेल तर 10 मिनिट इथे बसतेस का? मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे. तो हे बोलताच जाईच्या मनात खूप सारे विचार येऊन जातात. काय बोलायचं असेल यांना? वेगळे होण्याबद्दल तर बोलायचं नसेल ना? काय वाटतं तुम्हाला, विक्रांतला काय बोलायचं असेल जाईसोबत? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप्स करायला पण विसरू नका आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.